सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. आज श्रावण मंगळवार आहे, तर आज एक कविता आपण मंगळवारची कविता बघणार आहोत. कुलस्वामिनीचा वार आहे आणि त्यानिमित्ताने एक कविता. काय आहे मंगळवारची कविता? कुणाचा जन्म मंगळवारचा, कुलदेवीचा वार मंगळवार, देवी आणि गणेशाची आराधना, मंगळ ग्रहमान कसे आहे हे आपसूक कळते. मंगळाचा रंग लाल म्हणून लाल फळे, लाल फुले गणपतीला तसेच देवीला अर्पण करतात. ग्रह कोणताही असो, प्रत्येक ग्रह आपले काम करत असतो. त्याप्रमाणे आपण काय करायचे हे तर नक्कीच आपल्या हातात आहे. मंगलकामनापूर्तीसाठी मंगळवारी ऐश्वर्य लक्ष्मीची पूजा करतात, कुलस्वामिनीची पूजा करतात. कुलस्वामिनी मग ती तुळजापूरची तुळजाभवानी, कोल्हापूरची अंबाबाई असो किंवा रेणू माहूरगडची रेणुका असो किंवा सप्तवणीची सप्तशृंगी असो, हे सगळे आपल्या सर्वांचे वेगवेगळ्या अशा कुलदेवी आहेत. तर मंगलकामना पूर्तीसाठी मंगळवारी ह्या कुलस्वामिनीची आपण आराधना करतो. तसेच आजच्या आज ह्या श्रावण मंगळवारी ऐश्वर्य लक्ष्मीची पण आपण पूजा करत असतो. सर्व काही मंगल होण्याचा दिवस, पॉझिटिव्ह एनर्जी, सकारात्मकता वाढवण्यासाठी मंगल विचार म्हणजेच शुभ विचार करणे. झालेच तर मंगळ तर मग मंगळवार, मंगळ ग्रह याविषयी भावना कवितेतून व्यक्त झाल्या आहेत. पाहूया आज मग मंगळवारची काय आहे कविता. नित्य स्मरावे मंगल, नित्य स्मरावे मंगल, नित्य स्मरावे मंगल, मंगल मंगल होणार. नित्य स्मरावे मंगल, मंगल मंगल होणार. मंगलची मंगल होऊन मंगल गीत गाणार, मंगलची मंगल होऊन मंगल गीत गाणार. मंगल शैलीचे कमळ, मंगल शैलीचे कमळ, मंगल देठ हा हिरवा.
पहा, सगळं मंगळवारचं आहे आणि सगळं मंगल मंगल होण्यासाठी आपण प्रार्थना करतोय. मंगल शैलीचे कमळ, मंगल देठ हा हिरवा, लाल गुलाबी सफेद रंग देतो मंगल मंगल गारवा. किती सुंदर आहे पहा मंगल शैलीचे कमळ हे. लाल गुलाबी सफेद रंग देतो मंगल मंगल गारवा. मंगल नामाचे कमळ. पहिल्यांदा काय पाहिलं? मंगल शैलीचे कमळ पाहिलं. आता मंगल नामाचे कमळ. देवी अंबाबाई मंगल राणी. मंगल नामाचे कमळ, देवी अंबाबाई मंगल राणी. आशिष बनून पूर्ण करी मंगल कामना मंगळवारी. आशिष बनून पूर्ण करी मंगल कामना मंगळवारी. मंगल आसन आईचे, मंगल आसन आईचे कमळ मंगल प्रदान. आसन कसं आईचे? मंगल. मंगल आसन आईचे कमळ मंगल प्रदान. वरद हस्त भक्तांवर ऐश्वर्य मंगल मंगल गान. वरद हस्त आई आपल्याला नेहमी सतत आशीर्वाद देत असते, परंतु आपल्यालाच माहित नसतं आपल्याला काय करायचं. आपण शुभ विचार, शुभ मंगल विचार केले पाहिजेत आणि त्याप्रमाणे मग आपले विचार ब्रह्मांडात पासून आपल्यालाच परत मिळणार ना, ह्याची जाणीव आपण ठेवली पाहिजे. सकारात्मक राहिलं पाहिजे. म्हणजेच काय, मंगल आसन आईचे मंगळ मंग कमळ मंगल प्रदान, वरद हस्त भक्तांवर ऐश्वर्य मंगल मंगल गान. मंगळवारी देवी जागृत, मंगळवारी देवी जागृत मंगल चैतन्य कुलस्वामिनी. मंगळवारी देवी जागृत मंगल चैतन्य कुलस्वामिनी, कृपा आई जगदंबेची, कृपा आई जगदंबेची, संसाराची मंगल कामिनी. पहा कशी आहे कुलस्वामिनी. मंगळवारी देवी जागृत, ओम श्री चैतन्य जागृत कुलस्वामिनी नमो नमः आपण हा जप करतो ना, तसं मंगळवारी देवी जागृत मंगल चैतन्य कुलस्वामिनी. आणि मग ती काय करते? आशीर्वाद देते. कृपा आई जगदंबेची, संसाराची मंगल कामिनी. आपल्या सगळ्या मंगल इच्छा पूर्ण करण्यासाठी आई जगदंबेची कृपा आहे ह्याची आपण जाणीव ठेवली पाहिजे. कृपा आई जगदंबेची, संसाराची मंगल कामिनी. नित्य स्मरावे मंगल, मंगल मंगल होणार, मंगलची मंगल होऊन मंगल गीत गाणार. धन्यवाद.